जळगाव जिल्ह्यातील Pachora तालुक्यात मुसळधार पावसाने कहर केला आहे. यामुळे हिवरा प्रकल्पातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग होत आहे. Pachora शहरातून वाहणाऱ्या हिवरा नदीला देखील पूर आला असून प्रशासनाच्या वतीने तालुक्यातील सर्व नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. तर कृष्णापुरी भागातून वाहणाऱ्या हिवरा नदीकाठच्या घरांना देखील प्रशासनाच्या वतीने खाली करण्यात आले आहे. गृहोपयोगी वस्तू घेऊन महिला घराबाहेर पडत आहेत. शहरासह ग्रामीण भागातील अनेक घरांमध्ये देखील अशीच परिस्थिती निर्माण झाली आहे. आज दिनांक 22 सप्टेंबर रोजी सकाळपासूनच प्रशासनाचे अधिकारी व कर्मचारी कृष्णापुरी भागात तळ ठोकून असून 11 वाजता याबाबतचा सतर्कतेचा इशारा महसूल मंडळ अधिकारी RD Patil यांकडून पुन्हा देण्यात आला आहे.
सर, प्रशासनातर्फे काय सूचना देण्यात आलेल्या आहेत?
पाण्याचा प्रवाह रात्रीपासून प्रचंड प्रमाणात वाढला आहे. हजारो क्युसेक पाणी अचानक वाढल्यामुळे पाचोऱ्यातील जनता वसाहत भागात पाणी घुसले आणि कृष्णापुरीतले दोन गल्ल्या आपण खाली केलेल्या आहेत. आणि नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की पाण्याचा प्रचंड अजून वाढणारच आहे, त्यामुळे आपली खबरदारी घ्यावी, पाण्याजवळ जाऊ नये, लहान मुलांना देखील आपण त्या ठिकाणी पाठवू नये, ही खबरदारी घ्यावी. कारण अजून पाऊस वरती सुरू आहे, पाण्याचा प्रवाह अजून प्रचंड प्रमाणात वाढण्याची मोठी शक्यता आहे. म्हणून सर्वांनी आपली जीविताची काळजी घ्यावी हे प्रशासनातर्फे आवाहन करीत आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.